लाडक्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये आले, सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? तर सप्टेंबरचा लाडक्या बहिणींना हप्ता कधी येऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जातात. लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवली आहे. या योजनेत आतापर्यंत 14 हप्ते जमा झाले आहेत. मागच्या वर्षी जून महिन्यात ही योजना सुरू झाली होती. दरम्यान ऑगस्ट महिन्यापर्यंतचा हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर आता महिला सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर गेला आहे, त्यामुळे सप्टेंबरचे 1500 रुपये देखील येण्यास उशीर होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. आणि आता सप्टेंबर निम्मा झालेला आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. सप्टेंबर महिन्यात ऑगस्टचा हप्ता जमा करण्यात आला आहे, त्यामुळे कदाचित सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. कदाचित पुढच्या महिन्यात देखील पैसे जमा केले जाऊ शकतात. मागच्या अनेक महिन्यापासून महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात पैसे जमा होतात, त्यामुळे या महिन्यात देखील या दिवशी पैसे येतील अशी अपेक्षा महिलांची आहे.